कारंजा लाड या शहराची वाशिम जिल्ह्यामध्ये अतिशय सधन आणि प्रगतिशील म्हणून ओळख आहे. येथील बाजारपेठ सुसज्ज आणि मोठी असून कृषी उत्पन्न बाजार समितीसुद्धा जिल्ह्यामध्ये एक नंबरवर असल्याचे संपूर्ण शहरामध्ये बोलले जाते. कारंजा शहराच्या 20 ते 25 किलोमीटर अंतरावर असलेली छोटी छोटी गावे कारंजा शहराशी जुळून असल्यामुळे येथील जनता प्रत्येक कामासाठी कारंजा येथेच येत असतात. आजारपणासाठी सुद्धा कारंजा येथे येऊनच औषधोपचार घेतात. त्यामुळे कारंजा येथील उपजिल्हा रुग्णालय हे सर्व सोयींनी सुसज्ज असायला पाहिजे, परंतु कारंजा उपजिल्हा रुग्णालय हे फार मागासलेले असल्याचे रुग्णांच्या अनेक तक्रारीवरून कळते. आज रोजीपर्यंत येथे चांगली रुग्णवाहिका सुद्धा उपलब्ध नव्हती, परंतु जिल्हा शल्य चिकित्सक आणि विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी यांच्या प्रयत्नांनी नवीन शासकीय रुग्णवाहिका दिनांक 24 डिसेंबर रोजी कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल झाली. मागील काही वर्षांमध्ये माजी आमदार प्रकाश डहाके यांनी 100 खाटांची सुसज्ज अशी नवीन इमारत मंजूर करून आणली होती आणि ती तयार सुद्धा झाली. मात्र या इमारतीच्या उद्घाटनासाठी कारंजेकरांना तब्बल 2-3 वर्ष वाट पाहावी लागली होती. नंतर विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी यांनी माजी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते इमारतीचे उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने करून घेतले. उद्घाटन झाले, मात्र त्या इमारतीमध्ये कोणत्याही प्रकारची मूलभूत सुविधा नसल्याचे सुद्धा रुग्णांच्या तक्रारीवरून सांगण्यात येते. त्यामुळे आता नवीन रुग्णवाहिकेप्रमाणेच कारंजा उपजिल्हा रुग्णालयाच्या इतर बाबींकडे सुद्धा लक्ष देऊन उपजिल्हा रुग्णालयामध्ये मूलभूत सुविधांची व्यवस्था करावी अशी मागणी कारंजा येथील जनतेमधून करण्यात येत आहे. विदर्भ न्यूजकरिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.